नमस्कार, मी पियुष हावळ, bedhadak belgaumमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत प्रसिद्ध सिने अभिनेते संजय मोने सर आणि अस्ताद काळे सर आहेत. बेळगावला अक्षरधारा या कार्यक्रमानिमित्त ते बेळगावला आले होते आणि त्यानिमित्तानं आज आम्ही त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारणार आहोत. संजय सर, बेळगावला तुम्ही पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा नाही, तिसऱ्यांदा चौथ्यांदा आलोय.
पावसाळ्यात कसा अनुभव आहे? म्हणजे पावसाळ्यात आल्यावरती कसा अनुभव आहे बेळगावचा?
काय अगदी खरं सांगायचं तर म्हणजे खोटं बोलायचं तर मी बरंच काही बोलू शकतो, पण खरं सांगायचं तर मी आलो तिकडनं आमच्या उतरायच्या ठिकाणी गेलो, तिकडनं इकडे आलो, पण खिडकीतनं जे काय बघितलं, जे दृश्य दिसलं किंवा जाता येताना अतिशय बहारदार अशी हवा होती. यातली थोडीशी हवा 2-3 ट्रकमध्ये भरून मुंबईला घेऊन जायचा माझा विचार चाललाय.
बेळगावला विशेष करून मराठी कलाकार येणं टाळतात, कारण खूप कमी कलाकार बेळगावकडे येतात, पण त्यानिमित्तानं तुम्ही आलात. काय सांगाल, म्हणजे काय म्हणजे मराठी कलाकारांमध्ये असणारा हा न्यूनगंड समजू शकतो का?
पण बेळगावला येणं टाळतात म्हणजे कशासाठी येणं टाळतात?
बऱ्याच वेळेला म्हणजे इथं बोलवल्यावरती बरेच
मी स्वतः इथे 3 वेळा नाटकांचे प्रयोग केलेले आहेत.
ऑफकोर्स, कारण तू वीणाताईंबरोबर काम केलेलं आहेस.
वीणाताईंबरोबरच्या फिल्मसाठी मी 14 दिवस इथे शूटिंग केलेलं आहे.
अगदी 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 अगदी.
काम असेल तर बेळगावला येणं का टाळेल कोणी कलाकार? मला
मी सुद्धा इथे 3 प्रयोग केलेले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणी आहेत 2 राज्यांमधल्या, त्यामुळे इथे येता येत नाही.
बरोबर.
म्हणजे तो जो काही खर्च करावा लागतो अतिरिक्त, त्या खर्चामुळे सगळं गणित कोलमडतं, त्यामुळे इथे येत नाहीत लोक.
बेळगावचा प्रेक्षक कसा वाटला तुम्हाला?
अप्रतिमच प्रेक्षक आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत जेवढे वेळा इथे प्रयोग केलाय किंवा आज जो कार्यक्रम सादर झालाय, अतिशय जाणकार वाचन व्यासंग असलेलाच प्रेक्षक वर्ग बेळगावात आहे हे माहिती आहे आम्हाला. पण आता संजय दादा म्हणाले तसं एखाद्या नाटकाचा प्रयोग, व्यावसायिक नाटकाचा म्हणा, घेऊन यायचं असेल तर मधले एक स्टेटची बॉर्डर ओलांडणं हा जो एक खर्च वाढतो तो इथल्या संस्थेलाही कधी कधी परवडत नाही किंवा नाट्यसंस्थेलाही परवडणं कधी कधी शक्य होत नाही.
बरोबर.
म्हणून हे प्रमाण कमी आहे. बाकी काही इथे सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स हे मुद्देच नाही आहेत. कलाकार का प्रेक्षक उत्तम आहे.
आणि प्रेक्षक चांगला आहे, म्हणजे कर्नाटकात असून सुद्धा इथे मराठी प्रेक्षक जास्ती चांगला आहे.
खूप ऐतिहासिक भूमिका चित्रपटामध्ये तू काम केलंय, अगदी अलीकडच्या छावा चित्रपटामध्ये काम केलंय. ऐतिहासिक आवडतील का मेन स्ट्रीमचे?
नाही, भूमिका चांगली असेल तर मला कुठली काळाचं बंधन नसलेली भूमिका, मला काही तसं हे नाही. भूमिका चांगली पाहिजे, नट म्हणून त्यातनं काहीतरी करण्यासारखं मिळालं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा असते.
नट म्हणून तुला आता कोणती भूमिका आता करावीशी वाटते? म्हणजे तुझ्या
मला कुठल्याही माध्यमातून, म्हणजे हे गेली 25 वर्ष मी हेच उत्तर देतो कारण ते अजूनही साकार नाही झालेलं स्वप्न. कुठल्याही माध्यमातून मला करणं हा अगदी म्हणजे खरं म्हणजे करणं म्हणजे पौराणिक पात्र करणं म्हणून किंवा आत्ता त्याचं जर आत्ताच्या काळात काही रूप कोणी स्वरूप घडवलं तर पण मला कर्णाची भूमिका करायची, माझी खूप मनापासून इच्छा आहे ती.
मराठी नाट्य संमेलनानंतर पुन्हा एकदा बेळगावमध्ये थोडं थोडं मराठी पण आणखी नाटकं वळायला लागलेली आहेत. तुम्ही काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीनं काम झालं पाहिजे बेळगावमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बेळगावची मराठी आणि मराठी नाटकं टिकण्यासाठी?
हे सांगण्यासाठी मी खूप लहान आहे, हे संजय दादांनी उत्तर द्यावं.
खरं म्हणजे मराठीचा टक्का वाढून होत नाही, मराठी बोलणारी माणसं वाढली पाहिजे. आपल्याला असं दिसतं की बाहेर जाऊन लोक मराठी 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 ओरडतात आणि त्यांची स्वतःची मुलं इंग्रजी माध्यमात शिकत असतात, परदेशात जातात, तिथे स्थायिक होतात. ती मुलं स्थायिक झाली की पुन्हा हे लोक येऊन मराठी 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 ओरडत जातात. की आपण सहज दैनंदिन जीवनात सुद्धा इंग्रजीची जुळजुळ करायला कठीण जाते, मराठी बोलायला न्यूनगंड वाटतो, म्हणून चटकन आपण हिंदीत बोलतो आणि ते बोलल्यानंतर पुन्हा आपण अभिजात दर्जासाठी झगडत असतो. आपल्या मराठी समाजामध्ये एक छान असं एक हे आहे, त्यांचं हे म्हणणं आहे की समोरचा सुधारला की समाज सुधारलाच म्हणून,
बरोबर.
की महाराज शेजारच्या घरात जन्माला आले पाहिजे. ते एकदा जन्माला शेजारच्या घरात आले की स्वराज्य येणारच. मी काय करू शकतो, मी काय करू शकणार, महाराज शेजारच्या घरात जन्माला आले. हा जो आपला एक जडणघडण किंवा मनाची एक बैठक आहे ती सोडली पाहिजे. मी मराठी माध्यमातून शिकलो, परंतु मराठी इंग्रजी दोन्ही वाचन मी केलं. मी बोलू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो. मी जवळजवळ माझ्या आजवरच्या आयुष्यामध्ये 4-4.5 हजार पुस्तकं वाचलेली आहेत. तेव्हा ती पुस्तकं वाचणं, आता मी म्हणजे आता इथे आलं म्हणून नाही, माझ्या 15-20 दिवसापूर्वी डोक्यात आलं म्हणून मी माझ्या एका मित्राला विचारलं तिकडे मुंबईत, म्हणलं मला कन्नडा शिकायला किती वेळ लागेल? म्हणतो काय म्हणाला, कन्नडा, अच्छा बरं आहे, बरेचसे लोक कन्नड कन्नड म्हणतात, ते खरं कन्नडा आहे. तर कन्नडा शिकायला किती वेळ लागेल, 1 वर्ष? तो म्हणला नाही, तुझ्या मनात इच्छा असेल तर 2 महिन्यात शिकता येईल. म्हटलं तुला कशाला शिकायचे? म्हटलं मला कन्नडा सिनेमात काम करायचं आहे. का काम करायचं आहे? म्हटलं मराठीपेक्षा जास्त पैसे मिळतात म्हणून. तर म्हणाले तू कलाकार आहेस ना? म्हटलं हो कलाकार आहे, पण माझ्या घरी बिलं मी कलाकार आहे म्हणून वेगळी येत नाहीत. मी कलाकार आहे पण त्याच्याबरोबर हा माझा व्यवसाय आहे. मी नोकरी सोडून यात आलोय, तो कलेची सेवा करायला आलेलो नाही, मी व्यवसाय करायला आलोय, तो फक्त प्रामाणिकपणे करायचा एवढं मी ठरवलंय.
दोघांनाही शेवटचा प्रश्न.
सीमा भागात म्हणजे कर्नाटकात तर आधीपासूनच म्हणजे खूप वर्षांपासून इथला मराठी माणूस त्रिभाषा सूत्रांसाठी त्यातून शिक्षण घेतोय. आता महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करण्यात येत आहे, याबद्दल काय सांगाल शेवटी?
नाही, माझं म्हणणं आहे हेच त्रिभाषा सूत्र उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब या ठिकाणी लागू करा. जो हिंदी भाषिक, ज्यांची मातृभाषा हिंदी आहे असा जो भारतातला भाग आहे, पट्टा म्हणू आपण, तिथे कन्नडा, मल्याळम, तेलुगू, तमिळ, मराठी ही भाषा ऑप्शनला द्या, त्यातली एक निवडा आणि शिका म्हणा. त्याला काय प्रतिसाद देत आहे ते बघू आपण.
म्हणजे सर काय
माझा त्रिभाषेला पूर्णपणे पाठिंबा आहे. अट एकच, तामिळनाडू, केरळा आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या चार शाळा, चार राज्यातल्या 200 शाळेमध्ये हे पहिल्यांदा आणा.
राज्यातील?
मग मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने, तसं मी कोण नाही पण सांगायला जाते, मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शब्द देतो की महाराष्ट्रातल्या 1000 शाळेत ते होईल, तिथे 200 शाळेत होऊन दे फक्त.
धन्यवाद सर.
आणि माझं आत्ताच एक स्पष्ट मत आहे, आत्ता तुम्हाला जागतिक स्तरावर काही पुढे जाऊन करिअर किंवा ह्या दृष्टीने विचार करायचा असेल तर खरंच तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर हिंदीपेक्षा तुम्हाला खरंच जर्मन किंवा फ्रेंचचा फायदा होईल. तुम्ही दैनंदिन आयुष्यात बाहेर वावरून सुद्धा हिंदी शिकू शकता. त्यातले व्याकरण आणि नुक्ते नाही समजले तरी फरक नाही पडणार. फ्रेंच आणि जर्मन शिकलात तर जगभरात फायदा होऊ शकतो करिअर वाईज.
अगदी. धन्यवाद संजय सर आणि असं तुम्ही इतका वेळ आम्हाला दिलात आणि मराठीबद्दल तुम्ही भरभरून बोललात. शेवटी फक्त माझं एकच असेल की बेळगावचा मराठी माणूस हा कायम झगडत आलेला आहे आणि मराठीसाठी आहे आणि यापुढेही तुम्ही बेळगावच्या मराठी लोकांसाठी सतत यावं आणि इथं कार्यक्रम होत राहावे एवढ्याच माझ्या शुभेच्छा असतील.
आम्हाला बोलवा, आम्ही एका पायावर तयार होतो यायला, काहीच प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद सर.